नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे सारोळा या गावामध्ये. सारोळा वाशी असं म्हणतात, सोनेगावच्या बाजूला हे सारोळा नावाचं गाव आहे, तालुका वाशी आणि जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. तर पहा, इथले जे आमदार आहेत सध्या दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले तानाजी सावंत हे शिवसेनेकडून निवडून आले होते, पण सध्या ते शिंदे गटात गेलेले आहेत. हं? आणि दोन हजार एकोणीसपर्यंत पंधरा वर्ष राहुलभाई मोटे हे शरद पवार यांच्या पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमधून आमदार होते. आणि आत्ता पाहू तिकीट कोणाला मिळेल, तर शक्यता अजून तर काही सांगता येत नाही. काही जण म्हणतात की तानाजी सावंतांनाच इथलं शिंदे गटाचं तिकीट असेल आणि शरद पवार राष्ट्रवादी congress या पक्षाकडून राहुलभाई मोटे यांना तिकीट असेल, किंवा काही जण शिवसेनेवाले असे म्हणतात की ज्ञानेश्वर पाटलांना तिकीट दिलं पाहिजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून. आणि तिसरा पक्ष मला इथं नाव घेतलं पाहिजे, ज्या पक्षाला मागच्या दोन हजार एकोणीस विधानसभेमध्ये अठ्ठावीस हजार मत मिळाले होते, तो आहे वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचं तिकीट प्रवीणदादा रणबागुल यांना मिळू शकतं. तर आपण नागरिकांचा सर्वे घेऊ. तुमचं जे काय म्हणणं असेल ते जसं तसं मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मांडणार आहे आणि हे व्हिडिओ पूर्ण अनकट असणार आहे. ह्या व्हिडिओला मी कुठेही कट करणार नाही. तुमचं म्हणणं जसं तसं इथे येईल. चला, नाव सांगा आणि मत मांडा. बोला, काय म्हणते सरकार?
सरकार ह्या महायुती सरकार आरक्षणाविषयी काहीही गांभीर्य नाही.
महायुती सरकार. हम्म.
महायुती सरकारने आरक्षणाचा मुद्दा सोडवावा किंवा आर आरक्षण दिल्याशिवाय कुठल्याही सरकारला काहीही काम करता येणार नाही.
हम्म.
आरक्षण पहिलं आरक्षणचा विषय हाती घ्या.
आम्ही कुठल्याही नेत्याला येऊन देणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. मग आरक्षण हे देत नाही, काँग्रेसवाल्यांनी दिलं नव्हतं पहिले आरक्षण दिलेलं नाही.
हां, कुणीच आरक्षण दिलेलं नाही, कुठलाच शासन आरक्षणविषयी गांभीर्य नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सत्तेत जाऊन आरक्षण घ्यायचंय आता.
हां.
या ना मग पुढे <laughs> बोलायला या पुढे.
जो उमेदवार मराठा आरक्षणाला सपोर्ट करेल त्याच उमेदवाराचं काम अख्खं गाव करेल
हम्म.
पुक्या गा
हम्म, हम्म.
असं मला वाटतं.
प- पुऱ्या गावाचं तेच आहे.
मग जरांगे पाटलांनी उमेदवार दिले पाहिजे.
देणार ना.
हम्म?
देणार
देणार उमेदवार?
नाही जरी दिलं तरी ती सांगल ना.
तरी आम- ती सांगण्या त्यांच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही करणार.
हम्म, हम्म, हम्म. या पुढे या थोडस. हा, अजून कोण बोलते? या तुम्ही मत मांडा.
या या
जरांगे पाटील जे सांग
आता सत्तेत जायचं म्हणल्यावर मत मांडावं लागेल की.
नाही नाही सत्य नाही.
जरांगे पाटील जे सांगते
स- ह्या सगळ्यांनीच जरांगे पाटलाचा विचार केला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
जरांगे पाटील काही म्हणजे एकट्यासाठी करीत नाही. सत्तेत आहेत ते बी आमची आहेत ना, त्यांच्या कसं लक्षात येणार की आपण बी मराठी आहेत, आपण मराठ्यासारखं वागलं पाहिजे.
हम्म, सगळ्यांचं. हो हो आहेत आहे. हम्म, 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 हम्म.
त्यांचं बी मत त्यांनी मांडायला पाहिजे ना.
हो बरोबर आहे. हो
हां, आम्ही कसे, आम्ही अं, लहान छोटंसं आहेत की, पण मोठे मोठे बी मराठी आहेत ना, मग तेच म ते मराठी नाहीत का आम्ही मराठी आहेत?
हो, माणसं लहान माणसं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, खरी गोष्ट आहे.
हां.
आम्हीच मोठं केलंय त्यांना.
निस्ता या सरकारच्या काळात निस्ता ऑनलाईनचा खेळ चालू आहे साहेब.
हा, या या या.
इथूनच बोलतो इथूनच बोलतो. निस्ता ऑनलाईनचा खेळ चालू आहे.
हम्म,
विश्वकर्मा योजना, शिलाई मशीन, पुन्हा कुठले लाडकी बहीण, लाडका बाबा बी आला. आणि जुने जे पेंडिंग ड्यूज आहेत शासनाचे, उदाहरणार्थ स्प्रिंकलरची इनी दोन दोन वर्षापासून नाही. गाव ग- प्रत्येक गावात गेल्या वर्षी दुष्काळामुळे अधिग्रहण होते, त्याचे पेमेंट नाहीत. पुन्हा तुमच्या विहिरीचे पंचवीस पंचवीस विहिरी दिल्या, चाळीस चाळीस विहिरी दिल्या गावाकडे, एक रुपया पण पेमेंट दिलेला नाही एम आर जी एसचं. मग ही दुसऱ्या योजनेला पैसे घालवता आणि जुन्या योजनेचं काय, जी अप्रूव्ह आहेत, ज्यांचं कामं झालेली त्यांच्या पैशाचं काय? मग सरकारनं कुठेतरी हे करायला पाहिजे ना, ह्याचा विचार करायला पाहिजे.
सरकारकडे पैसा नसेल असं मला वाटतं, म्हणून पण योजना आणल्यात.
मग हे कशाला योजना आणता? साडेचार हजार कोटी रुपयाचं, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं कसं काय तुम्ही जुळवू शकता प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणीसाठी? आणि जुनी शेतकऱ्यासाठी जी जेवढ्या ठिबकच्या, स्प्रिंकलरच्या, पाईपाच्या, डीबीटी मार्फत होणाऱ्या जेवढ्या सोडती असतात सध्या बंद आहेत. कुणाला पण विचारा, एक बी सोडत होत नाही. म्हणजे कुणाला ट्रॅक्टर लागते, कुणाला नांगर, तसलं काही होत नाही सध्या.
म्हणजे सबसिडी जी दिली पाहिजे ट्रॅक्टरवर, बाकी राज्यात आहे तसं नाही, चांगलं चालू राहायला पाहिजे त्या.
सबसिडी दिला पाहिजे. जुन्या योजना चांगल्या आहेत त्या चालू राहायला पाहिजेत आणि त्याच्यानंतर नवीनचा विचार व्हायला पाहिजे हो.
हम्म हम्म
ह्या लाडक्या बहिणीतच पैसे चालले.
हम्म हम्म तुम्ही या, तुम्ही चांगलं बोलता म्हणजे मग या बोलायला नको. <laughs> इथून गेले.
हा, हे अवधूत महाराजाला बोलून घ्या.
चालेल, या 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 महाराज.
बोला, दोन शब्द बोला.
ते बोलले ना, अजून हे बोलले ना, बोलले. अजून दुसरे या कोणतरी.
चला डोल.
ते मग एक आले होते, कुठे गेले ते?
कुणाला बोलायचंय?
आणि साहेब, आरक्षणाचा विषय जे हैदराबाद गॅजेट आहे ती स्पष्ट सांगतंय की जेवढे मराठवाड्यातले मराठे आहेत, कुणबाट आहेत, लागू करा, काय अडचण नाही.
हम्म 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 हम्म
जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांची इच्छाच नाही, ते कधीच करणार नाहीत.
हम्म
मग त्यांच्याच पंक्तीत भाजपवाले बी गेले ना, फरक काय दोघात?
हम्म हम्म हम्म
मग निवडून कोणाला द्यायचं तर जी जरांगे सांगेल त्याला द्यायचं, दुसऱ्याला
चालेल.
नाही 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 आम्ही ओमदादाला दिलं,
द्यायचं नाही.
हम्म
पण ओमदादा का बोलत नाही?
हम्म हम्म
हा, ते बी विचारा
त्यांच्याच बाजूने की पन्नास टक्क्याच्या वरी का?
हम्म नाही तुम्हाला नाही नाही म्हणजे पन्नास टक्क्यातूनच पाहिजे का आरक्षण?
कमीत कमी गप तरी राहणं. हो हो, तरच टिकतंय ना.
आता तरच टिकतंय ना कोर्टात.
नाही नाही, मी एक सांगतो आता,
पन्नास टक्केच्या आतून असलं तरच टिकणार.
बरं, आरक्षणाची गरज का?
तामिळनाडू राज्यामध्ये नाही नाही
आरक्षणाची गरज का? मुद्दा एकच आहे साहेब, तुम्ही इतर समाजाचं मागासले पण बघता, आमच्या ह्या बाकीच्या ओबीसी मध्ये समजा बऱ्याच जातीत वंजारी आहे, अमुक आहे, तमुक आहे, त्यांच्यात काही काही सदन कुटुंब आहेत.
हम्म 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 आहेत.
आरक्षणाचा लाभ एकदाच भेटायला पाहिजे, त्याच्या पिढ्यान पिढ्या लाभ भेटतंय. आज आमच्या गावात अशी पन्नास कुटुंब निघतील, त्याचं त्यांच्या लेकराचं भवितव्यच नाही शिक्षणाचं,
हम्म हम्म
नाही नाही, शिकू शकत नाही ना, शिकू शकत नाही ना.
पैसे पैसेच लागतात. म्हणजे बापाने कर्ज काढून शिकवायचं, पोरगा पुन्हा मेरिटमध्ये नाही आला किंवा फेल आला की पोरगा डिप्रेशनमध्ये आणि बाप डिप्रेशनमध्ये, खोटं उपटल ना.
हो हो
अहो, ह्या लाडक्या बहिणीनी हे ऑनलाईननी सोयाबीन राहिली लोकांची, सारखंच पळ वाशील असं के वाशीन हे.
आरक्षण हा म्हणला तसं फक्त एकाच पिढीला आरक्षण भेटायला पाहिजे.
हा मुद्दा काय, आंबेडकरनं आरक्षण दिलं एस सी एस टीला, एस सी एस टीला संविधानिक आरक्षण आहे मान्य.
त्या एक पिढीला आरक्षण भेटल्यानंतर ते पिढी सक्षम झाली ना तुमची, सक्षम झाल्यानंतर दुसऱ्या पिढीला का आरक्षण देता तुम्ही?
संविधानिक आरक्षण कशामुळे दिलं होतं? तेव्हा समाजाची रचनाच तशी होती, उच्चवर्णीय का खालचा वर्ग अमुक तमुक.
हो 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 हो
पण आज त्यांच्यात अशी लोक आल्यात एस सी एस टीमध्ये त्यांच्या आरक्षणाला काढून घ्यायचं ना बद्दल नाही बोलत मी, पण त्यांच्यात सदन झाले ना लोक, मग
हम्म हम्म नाही हां हां हो हो
त्यांनाच का चालू ठेवता आरक्षण?
त्यांच्यात काही काही लोक आज बी डाऊनमध्ये, ती सदनवालीच जास्त फायदा घेतात आणि डाऊनमधली तशीच आहेत
हम्म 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 आता एक सांगतो तुम्हाला, ओबीसीला क्रिमिलियरची मर्यादा आहे, म्हणजे जो श्रीमंत झाला त्याला आरक्षण नाही.
आहे ना. पण क्रिमिनल प्रमाणपत्र कितपत पारदर्शकपणे निघतात?
नाही मग ते
करोडपती माणूस क्रिमिनल काढतो,
नाही मग आता काही घोटाळे करतात, पण शक्यतो नाही नाही होत, नाही होत.
काही नाही, नव्वद टक्के घोटाळे करतात. आता तुम्ही बघा,
होतेच होते, हा
<laughs>
ओबीसीला ओबीसीला उत्पन्नाची मर्यादा
भ्रष्टाचार संपतच नाही.
आहे आहे हो हो
आहे मान्य, पण उत्पन्नाची मर्यादा मी माझा एक मित्र आहे, नाव घेणार नाही,
या की आबा.
हां हां हां
ओबीसीचा, त्याचा वार्षिक टर्नओव्हर वीस लाख आहे, त्याला ओबीसी आरक्षण आहे.
नाही नाही, मग ते सरकारने कडक करायला पाहिजे नियम, ते सर्टिफिकेट दिलं नाही पाहिजे.
बसतोय का देव? कसं कडक?
असं आहे.
ईडब्ल्यू एस आरक्षण आमचं एस ई बी सी दिलं ना, आमचं मूळ गाभा होता ते काढून घेतला.
हो.
ईडब्ल्यू एस किती छान होतं. जोवर आमचं आरक्षण टिकत नाही कोर्टात तोवर ईडब्ल्यू एस चालू ठेवायला पाहिजे होतं. म्हणजे फडणवीस साहेबाचा गेम बघा ना कसला डेंजर आहे.
हम्म, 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 हम्म.
हा बा ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, पन्नास कोटी रुपये निधी दिला.
आहे, हो आहे.
अण्णासाहेब पाटील महामंडळातून आमच्या गावात तीन ते चार लाभार्थी, त्यांना काय भेटलंय तर ट्रॅक्टरच.
हम्म, हम्म,
ट्रॅक्टर आमच्या आता म्हणलं असतं पण मला ट्रॅक्टर म्हणजे
<laughs> चालतं. अजून कोणीतरी या, अजून कोणीतरी या, मत मांडा. हम्म?
अरे हे तर मत मांडाय चालू आहे.
हम्म.
<laughs> बोल की.
नाही, तामिळनाडू राज्यामध्ये इकडे या.
सदा सर होते काय म्हणणं आहे मांड बाबा, तुला काय त्रास आहे आमचा सांग,
पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण आहे, एकोणसत्तर टक्के आहे.
पन्नास टक्के पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण द्यायचं असेल तर
बोल बोल.
तुम्ही हां मग ते के द्यायला पाहिजे केंद्राने.
त्याला केंद्राची मंजुरी लागते आणि ते केंद्र देत नाही, केंद्र देत नाही मंजुरी, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकत नाही. राज्यातच कसं टिकल ते बघायला पाहिजे, द्यायला पाहिजे, पण देत नाही केंद्र आरक्षण, केंद्र मंजुरी देत नाही.
नाही, केंद्राने मंजुरी द्यायला पाहिजे आणि आरक्षण ते मिळू शकतं. इकडे या तुम्ही, इकडे इकडे इकडे.
भाजप भाजप सरकारनं पहिल्या सरकारच्या काळापेक्षा चांगली कामं केली ती शंभर टक्के खरं आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
कोणच्यासाठी? मराठा समाजासाठी बी.
ओके, हां
मूळ मागणी तुम्ही नुसतं वरून वरून पालिश आणण्यात का अर्थ आहे?
फक्त
हां हां.
मेन जी आमची मागणी
भाजप सरकारने एवढं केलं का त्याला भरभरून लोक प्रसाद देणार
तसं नसतंय, ती तसं नसतंय, ती लोक ठरवते, त्याला आपण दोघं नाही.
<laughs> तरी ठीक आहे ना, काय अजून कोणीतरी या मत मांडा.
नाही, आपलं मत हे लोकांचं असणार आहे.
आणि आमच्यात
तुम्ही मांडा मत, लांबूनच हसायला लागलात, मत मांडा. <laughs>
अहो साहेब एकच मुद्दा आहे, गावगाव प्रत्येक गावात तुम्ही खेड्यात जावा, माणसं काय सांगतात बघा,
हम्म, हम्म, हम्म,
आरक्षण
आरक्षणाचा जरांगे पाटलापेक्षा जास्त अभ्यास गावगावात जी जरांगे आहेत का त्यांना केला आहे, प्रत्येकाला तितका अभ्यास आहे.
हम्म, हम्म. चालतंय चालतंय. आता अजून कोणीतरी मत मांडा. यांनी
इकडे द्या ना वरिष्ठ
काय
मत मांडलं, या
मंडळ,
म्हातारा माणूस आहे यांचं
या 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 या.
या वरिष्ठ मंडळ घ्या यांचं,
हम्म, हम्म.
या इकडं.
मग परत सरकार आणायचं का?
माजी सरपंच आहे, सारळा वाशीचे माजी सरपंच आहे.
महायुती सरकार, भाजप, शिंदे. हम्म
महायुती सरकार येऊ कोणी येऊ, फक्त आरक्षण देणारी माणसं जर असतील तर जरांगे पाटील त्यांना सपोर्ट करणारे.
हा हा हा.
कुणी बी म्हणावा की आम्ही आरक्षण देऊ, त्यांना जरांगे पाटील जी सपोर्ट देईल तीच पार्टी शंभर टक्के येणार.
हम्म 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 हम्म
ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर ही काय देऊन ही फोडायचं आणि हे सगळं सगळं खोटं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि सगळ्याची भावना, बाया असू, गडा गडी असू, म्हातारी माणसं असू, कुणी बी असू, फक्त जरांगे पाटील असे सगळे म्हणतात.
हम्म
जरांगे पाटलाला जी सपोर्ट देईल
हम्म
त्याच्या मागं
आम्ही तुम्हाला आरक्षण देऊन ती शंभर टक्के पार्टी निवडून येणार, हे आम्ही शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
पुऱ्या गावाचं आमचं ठरलेलंच आहे ते.
बाया असू, गड्या असू, कुणी बी असू, सगळं जरांगे पाटलावर भावना सगळ्याचीच.
हम्म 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 हम्म
जर का कोणती पार्टी म्हणली आम्ही जरांगे पा आम्ही जर आरक्षण देऊ, ती जरांगे पाटील जी त्यांना सपोर्ट देईल शंभर टक्के पार्टी येणार आहे ती.
हम्म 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 हम्म. चालतंय चालतंय चालतंय.
Okay okay.
चला मग अजून आहे का कोणी? तिकडं बघा, तिकडं येणार का? या या, मत मांडा तुमचं.
सरकार पाहिजे का परत? भाजप सरकार, शिंदे सरकार पाहिजे का परत?
आता त्यांनी काहीच नाही केल्यावरती पा पाहिजे म्हणून कसं सांगावं लागेल?
<laughs> हा, हा.
हां,
रस्ते केलेत की महाराष्ट्रभर, देशभर.
काय काय नाही, त्या रस्त्याचा उपयोग नाही.
हा?
जी पाहिजे ती मेन नाही.
हम्म?
आता जरांगेने जी मांडलेलं आहे मराठा आरक्षण, त्याच्यामध्ये आमचं हित आहे, बाकीचं नाही काही.
हम्म. हम्म. हा, चालतंय, चला. झालं का मग करायची व्हिडिओ बंद? आहे कोणी बोलणार? हां, तर आता नागरिकांचं मत तुम्ही ऐकलं असेल. जरांगे पाटील जे सांगतील, जे निर्णय देतील ते गावकरी तिकडे मतदान करतील. ही पण व्हिडिओ आपण अनकट केली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचे सुद्धा सर्वांचे आभार तुमचं मत निर्भीडपणे मांडल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.